Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग आणि तोंडाला पाणी सुटेल अशी भरलेली कारली. महाराष्ट्रीयन जेवणात खास मान असलेली भरलेली कारली आज आपण पारंपरिक मसाल्यातून बनवणार आहोत. आजच्या स्वयंपाकघरात आपण करणार आहोत आपल्या आई आजींच्या हातची चव आठवण करून देणारी भरलेली कारली. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी गावठी कारली घेतलेली आहेत आणि भरलेली कारली बनवताना आपल्याला छोटी कारली घ्यायची आहे. ही कारली आपण सोलून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. लहानपणी आईने केलेल्या भरलेली कारलीची चव आठवते, तर चला आज तीच चव आपल्या स्वयंपाकघरात परत जिवंत करूया. अशा प्रकारे मी सर्व कारली सोलून घेतलेली आहेत. आता ही कारली आपण मधून कापून घेणार आहोत. आपण जो त्याच्या आतमध्ये मसाला भरणार आहोत तो भरण्यासाठी मधून आपल्याला अशी कारली कापून घ्यायची आहेत. ही कारली आपण उकळून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला उकडून घ्यायची आहेत कारली. पाणी छान आपण गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून कारली अळणी लागणार नाहीत. छान कारली आपल्याला उकडून घ्यायची आहेत. एका साध्या भाजीतून जेवण खास कसं होतं ते आज आपण भरलेल्या कारलीतून पाहणार आहोत. मस्त कारली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा घेतला आहे, बारीक कापलेला टोमॅटो घेतला आहे, चिंच आणि गुळाचा आपल्याला कोळ बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच पाण्यामध्ये चिंच आणि गूळ आपण भिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे चिंच गूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. कारली खाण्याचे अनेक फायदे आहेत. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यासाठी कारली हे महत्त्वाचे घटक असतात. कारली खाण्यामुळे पचन सुधारते. कारलीत फायबर भरपूर असते, जे पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठता कमी करते आणि पोट साफ करते. कारली मस्त आपली उकडून झाली आहे. आता कारली थंड होण्यासाठी आपण ठेवूया. तोपर्यंत आपण आतमध्ये भरण्यासाठी जो मसाला तयार करणार आहोत तो करूया. कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेलसुद्धा मस्त आपल्याला हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत कांदा छान आपण खरपूस परतून घेणार आहोत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कारली खूप महत्त्वाची असतात. कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक असल्यामुळे शरीराची प्रतिकारक शक्ती वाढते आणि इन्फेक्शनपासून संरक्षण मिळते. त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप फायदेशीर अशी कारली असतात. कारली शरीरातील विषारी द्रव्य कमी करते आणि त्यामुळे त्वचा स्वच्छ आणि चमकदार राहते. केसांना चमक आणि मजबूती मिळते. कांद्याचा रंग व्यवस्थित बदलल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे.
टोमॅटोसुद्धा आपण हाय फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. कारली खाण्यामुळे लिव्हर शुद्ध होते, वजन कमी करण्यास मदत होते, कॅलरी कमी आणि फायबर जास्त म्हणून पोट जास्त वेळ भरल्यासारखं वाटतं आणि वजन कमी करण्यास मदत होते. छान आपला टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपण परतून घेणार आहोत. गावरान चव हवी असेल तर ही भाजी तुम्ही बनवून बघा. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा आपण घरगुती लाल मसाला टाकणार आहोत. छान हे मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. हृदयासाठी कारली खूप चांगली असतात. कारलीतील अँटीऑक्सिडंट्स कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदय निरोगी राहते. मस्त आपला मसाला झालेला आहे, बघू शकता. मसाला आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. बघा किती छान रंग आला आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी सारण ठेवणार आहोत. तोपर्यंत आपल्याला कारल्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही सर्व प्रकारची कारली खाल्ली असणार, पण ही कारली एकदा बनवून बघा, तुम्ही चव विसरणार नाही. बिया काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ते सारण त्या कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून ती कारली टाकणार आहोत. ही भरलेली कारली गरमागरम भाकरीसोबत खा, खूप भारी लागतात. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा अशा प्रकारे कारली देऊ शकता किंवा ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा हा खास पर्याय आहे. कारली तेलात टाकल्यानंतर थोडी आपल्याला अशी कढईच्या साईडला करायची आहे. मध्ये तेल आहे, ते तेलामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. लाल मसाला टाकायचा आहे. थोडासा आपण एक चमचा गरम मसाला टाकणार आहोत. मी एव्हरेस्टचा गरम मसाला टाकला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. जे सारण उरलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि कारली छान आपण हलक्या हाताने त्या मसाल्यांमध्ये एकजीव करून घेणार आहोत. थोडंसं पुन्हा मी मीठ टाकलं आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ ॲडजस्ट करू शकता. आता आपल्याला त्याच्यावरून चिंच गुळाचा कोळ टाकायचा आहे. मस्त आंबट गोड असा कारल्याला चव लागते आणि खूप स्वादिष्ट अशी कारली लागतात. तुम्ही तांदळाची भाकरी किंवा चपातीसोबत ही भाजी खा, खूप भारी लागते. ही कारल्याची डिश नक्की आठवणीत राहील आणि घरच्या जेवणाला खास चव येईल अशी भन्नाट रेसिपी आहे. 5 मिनिट झाकण ठेवून आपण छान कारल्याला वाफ देणार आहोत. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्हाला वाटेल कारली फक्त कडू असते, पण आज मी तुम्हाला अशा प्रकारे कारल्याची भाजी दाखवली आहे, ती अजिबात कडू लागत नाही.
मस्त बघू शकता, छान तेल सुटलं आहे कारल्याच्या भाजीला. हलक्या हाताने कारल्याची भाजी मिक्स करून घ्या, कारण की आतलं त्याचं स्टफिंग निघणार नाही याची व्यवस्थित काळजी घ्यायची आपल्याला. बघा किती सुंदर आणि परफेक्ट दिसत आहेत कारली. ही डिश एकदा करून बघा, पाहुणे लगेच विचारतील हे कसं केलं आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणारी कारली. एवढा सुगंध दरवळला आहे की भूक वाढते. थोडा वेळ राहू द्या गॅसवर मंद आचेवर, सर्व मसाला नीट त्या कारल्यामध्ये आतपर्यंत पोहोचला पाहिजे. आता जवळजवळ आपली कारल्याची भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी अगदी सोपी पण खूप टेस्टी आहे. ही रेसिपी बनवल्यावर घरच्या स्वयंपाकघरातली खास चव परत जिवंत होते. काही लोकांना कारली आवडत नाहीत, पण तुम्ही अशा प्रकारे कारल्याची भाजी बनवली, ज्यांना कारली आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील अशी ही भन्नाट भाजी आहे. ही भाजी मस्त आपण वाफेवर शिजवून घेतली आहे. गरमागरम भरलेली कारली खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. अगदी साधी रेसिपी पण खूप टेस्टी रेसिपी आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.